मकर संक्रांतीला स्त्री पुरुषांनी दोघांनी मिळून आवर्जून पाळा हे सतरा महत्त्वाचे नियम. एक. संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्वांनी पुरुष, महिला, मुलं सगळ्यांनीच सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा. घरातील कर्ता पुरुषाने सूर्यदेवाला पाण्यात तीळ मिसळून अर्घ्य द्यावे आणि इतरांनाही नमस्कार करावा. दोन. लक्षात ठेवा, संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी असते. त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून केस धुवावेत, म्हणजे डोक्यावरून ते तळापर्यंत स्नान करावे. यामुळे आपली पीडा दूर होते अशी मान्यता आहे. तीन. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो, त्यामुळे शक्यतो यावेळेस नॉनव्हेज खाऊ नये. यामुळे घराचे पावित्र्य कमी होते. चार. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घेऊन एकमेकांशी गोड बोलावे असा संदेश दिला जातो. त्यामुळे त्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचे कलह, भांडण, तंटा करू नये. मकर संक्रांती हा नवीन वर्षाचा पहिला सण असतो. या दिवशी जर आपल्या घरात कटकटी असतील तर तीच कटकट आयुष्यभर असते असे म्हटले जाते. म्हणून शक्यता शक्यतो तेवढी शांतता घरामध्ये ठेवावी. पाच. संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला देखील विशेष महत्त्व असते. त्यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढे गोरगरिबांना दानधर्म नक्की करावा. सहा. संक्रांतीच्या दिवशी दारी आलेल्या भिक्षुकाला खाली हाताने कधीच पाठवू नका. धान्य, अन्न जे असेल ते थोडेफार आपल्या परीने द्यावे. तसेच द्यायचे नसेल तर किमान त्याचा अपमान करू नये, कारण सणासुदीला दाराशी आलेले लोक देवास्वरूप असतात. सात. संक्रांतीला जो रंग वर्ज्य असेल त्या रंगाचे कपडे घरातील कोणत्याच व्यक्तीने शक्यतो संक्रांती दिवशी घालू नयेत. आठ. ज्या वेळेस तुम्ही सुगड पूजन करता त्यावेळेस एक सुगड देवाला आणि एक सुगड तुळशीला सर्वात आधी ठेवावी, त्यानंतर सुवासिनींना द्यावेत. नऊ. संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रात म्हणजे संक्रांतीची कर असते. त्या दिवशी शक्यतो खूप लांबच्या प्रवासाला तसेच अनोळख्या ठिकाणी जाऊ नये असे म्हटले जाते. संक्रांतीचा दुसरा दिवस अमावस्येच्या दिवसाप्रमाणे असतो. त्या दिवसाला शुभ दिवस मानला जात नाही. दहा. मकर संक्रांतीला सुवासिनींनी नव्या बांगड्या बांगड्यांचा चुडा भरलाच पाहिजे. त्यातल्या त्यात हिरवा आणि लाल रंगाचा चुडा भरल्याने आपलं सौभाग्य वाढतं. बारा. उपवासाच्या दिवशी आपण जसं पावित्र्य पाळतो तसेच पावित्र्य संक्रांतीच्या दिवशी देखील पती पत्नीने पाळले पाहिजे. तेरा. संक्रांतीच्या दिवशी देवांना स्नान घालून नवे वस्त्र घालावे, तसेच पुष्पहार अर्पण करून नैवेद्य आठवणीने दाखवावा. चौदा. संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल तर तुम्ही सर्व करू शकता, फक्त देवपूजा किंवा देवाशी संबंधित कोणतेही कार्य करू नका.
तुमच्याऐवजी घरातील पुरुषाला देवपूजेशी संबंधित कामे करायला लावावे आणि तुमच्या हाताने बनवलेला नैवेद्य अर्पण करू नका. त्यापेक्षा बाजारातून काहीतरी गोडधोड आणून देखील तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. पण वर्षाचा पहिला सण असल्यामुळे घरात गोडधोड बनवून सगळ्यांनीच खावे, यामुळे परिवारामध्ये गोडवा टिकून राहतो. पंधरा. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा. या निमित्ताने मुलं देखील शिकतात आणि मुलांना देखील मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची सवय लागते. सतरा. शास्त्रानुसार सण उपवास हे दिवस पवित्र असतात. त्यामुळे पती पत्नीने कोणत्याही सणांचा उपवासाला वेगळे राहून थोडेसे नियम पाळावे पाळले पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.